नमस्कार मंडळी, आज आपण एक वेगळ्या आणि सोप्या पद्धतीने अळूवडी बनवणार आहोत. काही जणांना अळूवडी बनवायची म्हटलं की फार अवघड जातं किंवा पहिल्यांदा जे बनवत असतील तर त्यांना मोठ्या पाण्यांना व्यवस्थित पीठ लावता येत नाही, रोल करता येत नाही. त्यांच्यासाठी अगदी साधी सोपी पद्धत आपण आणलेली आहे. पहिल्यांदा अळूची पाने घ्यायची आहेत, ती स्वच्छ धुवून त्यांची देठं काढून अशी मोठी शिरं काढून घ्यायची आहेत. तर इथे मी सगळ्या पानांची हे काढून घेतलेले आहेत. त्यानंतर सगळी पाने आपण एकावर एक ठेवून घ्यायची आणि अशा पद्धतीने चिरून घ्यायची आहेत. त्यानंतर अर्धी पाने घेऊन अशा पद्धतीने बारीक बारीक चिरून घ्यायचे आहेत. होईल तितकं आपल्याला ही पाने बारीक चिरून घ्यायची आहेत. चिरताना जर तुम्हाला मध्ये मोठी एखादी शीर दिसत असेल तर ती देखील काढून टाका आणि होईल तितकं बारीक असं चिरून घ्या. तर बघू शकता मी इथं हे सगळी पानं चिरून घेतलेली आहेत. आता चिरून घेतलेली पानं जी आहेत आपल्याला मोजून घ्यायची आहेत. याकरिता इथे मी एक वाटी घेतलेली आहे आणि वाटीमध्ये ही पाने टाकून बघणार आहे किती वाटी हे पाणी निघतात. तर ही पहिली वाटी आणि ही दुसरी वाटी, तर 2 वाट्या आपले हे अळूची पाने निघालेली आहेत. आता ज्या वाटीनं आपण अळूची पाने मोजून घेतलेली आहेत त्याच वाटीनं आपण बेसन पीठ घेणार आहोत. 2 वाटी अळूच्या पाण्यासाठी 1 वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. यामध्ये आता 1 चमचा मीठ टाकून घेऊयात, 1 चमचा हळद टाकून घेऊयात आणि इथे मी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे ते सगळं टाकून घेते. आता हे मिक्स करून घेऊयात. या मिश्रणाची कन्सिस्टन्सी आपल्याला पातळ ठेवायची आहे. तर इथं मी परफेक्ट 1 वाटी बेसन पिठासाठी 2 वाटी पाणी वापरलेलं आहे आणि हे अगदी योग्य प्रमाण आहे. 2 वाटी जर अळूची पाने असतील तर 1 वाटी बेसन पीठ आणि एक वाटी बेसन पिठासाठी 2 वाटी पाणी हे प्रमाण लक्षात ठेवा. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि अशी दुधासारखी कन्सिस्टन्सी या मिश्रणाची बनवून घ्यायची आहे. आता यामध्ये मी गुळाचं आणि चिंचेचं पाणी टाकून घेतलेलं आहे. गुळ आणि चिंच मी भिजत ठेवलेलं होतं त्याचं पाणी आहे. आता हे छान मिक्स करून घेऊयात आणि मिश्रण बाजूला ठेवून देऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 चमचा धणे, 1 चमचा ओवा, 1 चमचा जिरे, एक छोटासा आल्याचा तुकडा आणि 1 लसणाचा गड्डा, त्याचसोबत इथे मी 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मला जास्त तिखट आवडत असल्यामुळे जास्त मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडीशी कोथिंबीर. आता हे पाणी न टाकता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. या पद्धतीने बघू शकता मी इथे हे वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर कढईमध्ये 1 छोटा चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे तडतडून घ्यायची. जिरे व्यवस्थित तडतडली की मिक्सरमधलं जे वाटण होतं ते वाटण टाकून घेऊयात आणि मिनिटभरासाठी परतवून घेऊयात. म्हणजे हिरव्या मिरचीचा कच्चापणा गेला की यामध्ये जे आपण अळूची पाने चिरून ठेवलेली होती ती टाकून घेऊयात आणि हे देखील मिनिटभरासाठी मध्यम आचेवरती व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहेत. थोडीशी शिजवून घ्यायची आहेत. तर यांची क्वांटिटी कमी झालेली दिसेल तुम्हाला. क्वांटिटी कमी झाल्यानंतर जे आपण बेसनचं मिश्रण बनवून ठेवलेलं होतं ते पुन्हा एकदा हलवून घेऊयात आणि यामध्ये टाकून घेऊयात.
गॅसची फ्लेम बारीक ठेवायची आहे आणि बारीक ठेवल्यानंतर आपल्याला हे मिश्रण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे, फक्त 2 मिनिटे लागतात हे मिश्रण शिजण्यासाठी. टाकून घेतल्यानंतर मध्यम आचेवरती आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, पटकन हलवून घ्यायचं आहे, कारण की मिश्रण लगेच शिजतं, जास्त वेळ लागत नाही. फक्त 2 ते 3 मिनिटात आपलं हे मिश्रण शिजून तयार होतं. तर मध्यम आचेवरती 2 मिनिटे शिजवल्यानंतर तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता, हे दाटसर बनलेलं आहे. अजून 1 मिनिटभर आपण हे शिजवून घेऊयात आणि ज्यावेळेस मिश्रण हे चमच्याला चिटकायचं बंद होईल समजायचं की आपलं हे मिश्रण शिजून तयार आहे. गॅस बंद करून बाजूला ठेवून देऊयात. त्यानंतर ज्या प्लेटमध्ये आपण हे मिश्रण काढून घेणार आहोत त्या प्लेटला थोडंसं तेल लावून व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. आणि तेल लावून घेतल्यानंतर जे शिजवलेलं मिश्रण आहे ते गरमागरम मिश्रण या प्लेटमध्ये टाकून घ्यायचं आहे. आता मिश्रण टाकून घेतल्यानंतर सेट करून घ्यायचं आहे. आता चमच्याने सेट करताना चिकटत असेल तर चमचा आधी क्लीन करून घ्यायचा आहे, स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यावरती देखील एक थेंब तेल सोडायचं आहे आणि चमच्याच्या मदतीने व्यवस्थित असं मिश्रण सेट करून घ्यायचं आहे. आता ज्यांना कोणाला चमच्याच्या मदतीने करता अवघड जातं तर त्यांच्यासाठी घरामध्ये एखादी चपटी वाटी असते, ती वाटी घ्यायची आणि त्या वाटीच्या मदतीने पटकन असं सेट करून घ्यायचं. बघू शकता किती पटकन झालं ते. आता यावरती आपण एक चमचाभर तीळ टाकून घेऊयात आणि तीळ टाकून घेतल्यानंतर सुद्धा तिळाला देखील व्यवस्थित अशा वाटीच्या मदतीने थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे ही तीळ पिठाला व्यवस्थित चिकटते. किंवा तुम्ही जर मिश्रण शिजवतो त्याच वेळेस तीळ टाकली तरीही चालेल. आता मी पूर्णपणे सेट करून घेतलेलं आहे आणि 5 मिनिटे थंड होण्यासाठी ठेवून दिलं होतं. 5 मिनिटांनंतर बघू शकता हे थंड झाल्यानंतर मी काढून घेतलेलं आहे. अगदी सोप्या पद्धतीने निघतं. पलटी करून हलक्या हातानं टॅप करून घ्यायचं आहे. तर बघू शकता किती क्लीन अशी आपली ही प्लेट निघालेली आहे. आता याच्या हव्या त्या आकारामध्ये तुम्ही वड्या पाडून घेऊ शकता. मी इथं चौकोन आकारामध्ये वड्या पाडून घेत आहे. बघू शकता किती सोपी आणि पटकन होणारी पद्धत आहे. तर ही पद्धत तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर आहे ना अगदी साधी सोपी पद्धत. तर याच पद्धतीने वड्या इथं मी कट करून घेतलेल्या आहेत. वड्यांची तुम्ही साईज बघू शकता, लहान मोठी तुमच्या आवडीनुसार तुम्ही साईज करू शकता. घरी पाहुणे आले किंवा तुम्हाला जर आळूच्या वड्या पटकन बनवायच्या असतील तर ही प्रोसेस नक्कीच ट्राय करून पहा. आता यांना आपण तळून घ्यायचे आहेत. तुम्ही हवं तर यांना शालो फ्राय देखील करून घेऊ शकता. तर इथे मी कडकडीत तेलामध्ये या तळून घेणार आहे. ते गॅसवरती मी तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेलाचं टेम्परेचर तुम्ही बघू शकता छान असं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण या एक एक करून वड्या टाकून घेऊयात आणि मध्यम आचेवरती आपल्याला या तळून घ्यायच्या आहेत. फक्त 3 ते 4 मिनिटे लागतात. 3 ते 4 मिनिटांनंतर बघू शकता छान यांना कलर आलेला आहे, मस्त अशी कुरकुरीत झालेले आहेत आणि असा कलर आल्यानंतर आपल्याला या काढून घ्यायच्या आहेत आणि याच पद्धतीने राहिलेल्या सगळ्या वड्या तळून घ्यायच्या आहेत.
तर बघा या वड्यांची साईज बघा, कलर बघा आणि टेक्स्चर देखील तुम्ही इथे बघू शकता. तर नक्कीच ट्राय करा. तर तुम्ही जेवणाच्या ताटात लावण्यासाठी किंवा नाश्त्यासाठी तुम्ही या रेसिपी करू शकता. ही रेसिपी अगदी साधी सोपी आहे. कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. आवडली असेल तर मित्रमैत्रिणीसोबत शेअर नक्की करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. बघा या अळूवडीचे लेयर्स तुम्ही बघू शकता, टेक्स्चर बघू शकता, आतपर्यंत जाळी गेलेली आहे. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.